यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री अजित आशाताई अनंतराव पवार.
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर ते आता स्वाक्षरी करतात आणि यानंतर अजित पवार यांचंही पुष्पगुच्छ देऊन राज्यपालांकडनं अभिनंदन केलं जाईल. अजित पवार हे सहाव्यांदा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झाल्यानंतर अजित पवार यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संपूर्ण धुरा आली. राष्ट्रवादी काँग्रेसचं नाव आणि चिन्ह सुद्धा आलं आणि पहिलीच ही विधानसभेची निवडणूक होती अजित पवार यांची या नव्या जबाबदारीचं आणि अजित पवार यांना मोठं यश या निवडणुकीमध्ये मिळालं आणि अजित पवार पुन्हा एकदा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत.
माननीय राज्यपाल महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देतील.
राज्यपाल CP Radhakrishnan यांनी अजित पवार यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही अजित पवार यांचं अभिनंदन केलंय.
माननीय राज्यपाल महोदय.